श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे Marathi Gruhini स्पेशल चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्या म्हणजे काय, दीप अमावस्याला कोणते उपाय करावे ही माहिती पाहणार आहोत. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी येणारी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या किंवा Ashadhi amavasya आहे. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या असते. या दिवशी आषाढ संपतो आणि दुसऱ्या दिवशीपासून श्रावण सुरू होतो. असे म्हणतात की श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांसाठी आपण दिवे वापरतो, त्या दिव्यांचे पूजन करण्याचा दिवस म्हणजे दीप अमावस्या होय. यावर्षी दीप अमावस्या 4 ऑगस्ट 2024 रोजी आहे. दीप अमावस्याला कोणते उपाय करावेत? दीप अमावस्या या दिवशी शंकराचे, पार्वतीचे आणि कार्तिकेचे पूजन करून काही ठिकाणी उपवास देखील ठेवले जातात. या दिवशी तुळशीच्या किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा देखील घातल्या जातात. तसेच या दीप अमावस्याच्या दिवशी पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य देखील दाखवला जातो. असे केल्याने आपले पितर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. गरुड पुराणानुसार जर आषाढ अमावस्येचे आपण व्रत केले, पूजा केली तर सर्व प्रकारच्या दोषांपासून आपल्याला मुक्ती मिळते. या दिवशी दान देखील केले जाते. जर आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने दान केले तर ते देखील शुभ मानतात. या दिवशी उपवास केला जातो. व्रत केल्याने किंवा उपवास ठेवल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते. या दिवशी तुळस, पिंपळ, केळी, लिंबू या झाडांची रोपटे देखील लावली जातात. त्याने आपला ग्रहदोष शांत होऊ शकतो. या दिवशी माशांना पीठ म्हणजे पिठाचे गोळे खायला घातले हे देखील शुभ मानले जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.